बीड जिल्ह्यामध्ये संपूर्ण पावसानं हाकार माजवलेला आहे त्याच्या बीड जिल्ह्यामध्ये पाऊस पडतोय बीड जिल्ह्यामध्ये सिंदापना नदी आहे परत मांजरा जा नदी आणि ही गोदावरी नदीच्या जायकवाडी धरणातून गोदावरीला पाणी आहे गोदावरीच्या तीन किलोमीटर नदी पात्राच्या बाहेर पाणी आहे एका आपल्या बीड जिल्ह्यातून तीन किलोमीटर पलीकडल्या साईडनं तीन किलोमीटर एवढं प्रचंड पाणी येत आहे आणि या पाण्यामुळं जिल्ह्याचं अतोनात नात नुकसान झालं आहे गोदाकाठच्या गेवराई तालुका असेल माजलगाव तालुका परळी आप आप माजल तालुका आपल्याकडून बीड जिल्ह्यामध्ये प्रचंड नुकसान झालं आहे आजही आपण हिवऱ्यामध्ये आहोत माजलगाव तालुक्यातील या हिवऱ्यामध्ये गावात जाता येत नाही सर्व संपर्क तुटलेले आहेत जवळपास धाबारा गावं असे आहेत की ज्या गावाचा पूर्ण संपर्क तुटला आहे होडी न यावा लागते कुठल्या बैलगाडी ट्रॅक्टरमध्ये कसं जरी गेलं किंवा पोहोच जाणारे लोक आहेत आता प्रचंड म्हणजे कौडगाव असेल तुमचं भाऊ इथं घवण घवतळे असेल परत तुमचं ही हिवरा असेल किंवा तिथलं भगवान नगर असेल ह्या गावाला आता मी जाताना सुद्धा बघितलं की जाता प्रचंड गावचं अख्खं नुकसान झालं आहे गावाची गावं ही झालेत माझ्या सर्व प्रशासनालासुद्धा सूचना मी केल्या आहेत की माझ्या मायबाप शेतकऱ्यांचं बळीराजा जी ग्रामीण भागात राहणाऱ्या सर्व लोकांचं जे घराचं नुकसान झालं त्याच्यासुद्धा तात्काळ तुम्ही मदत द्या त्या लोकांना मदत तात्काळ मिळाली पाहिजे परत शेताच्या बाबतीत जर पिकाच्या बाबतीत विचार केला तर जे शेतामध्ये पीक आहे ऊस असेल कपाशी असेल सोयाबीन असेल जे काय असेल त्या पिकाचं सरसकट नुकसान आता शासन देणार आहे किंवा दिलं पाहिजे देईल पण म्हणजे त्याच्यानंतर जे, जे की आपलं तुमचं हे आहे म्हणजे शेत वाहून गेले कुठं लाईट तुटली पण शेत खरडून गेले कटकट झालंय तुमच्या घेऊन त्याच्यात गाळ सॉरी गोटे बसलेत वाळू बसले असे जे प्रकार झालेत यालासुद्धा वेगळी अनुदान दिलं पाहिजे वेगळी मदत दिली पाहिजे शासनाने द्यायचं कबूल केलेलं आहे सुद्धा आमच्या मिटिंगमध्ये सांगितलेलं की आम्ही अशा पद्धतीचे सुद्धा जी काय असतील का पंचना ते पंचनामे करून त्यांना देऊ पण आज आपल्यावर प्राथमिक काय जिम्मेदारी होती तर याच्यात अडकलेली लोकं बाहेर काढणे आणि याच्यातले गावचे गावं बाहेर काढलेले आहेत ज्या वस्तीला विशेष करून काही वस्तीमध्ये अति ह्याच्या पावसाच्या अति या पुराचा तडका बसतो आहे आणि या फटक्यामध्ये यांचं पुनर्वसन करण्याची सुद्धा गरज आहे बीड जिल्ह्यातल्या शिरूरपासून पार इकडे परळीच्या पोहनेरपर्यंतचा हा गोदा काट असेल सिंदपणा काठ असेल मांजरा काठ असेल ज्या ज्या लोकाचं पुनर्वसन ज्या गावाचं असेल एखाद्या किंवा काही वस्तीचं पुनर्वसन असेल